पणुंद्रे कोदे मार्ग बंद, पुरामुळे पुलाचा भराव तुटला, प्रवाशांची ससेहोलपट. शाहूवाडी तालुक्यातील कोदे पणुंद्रे दरम्यानच्या पुलाचा भराव पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने पूल धोकादायक बनला आहे. त्यामुळे या परिसरातील स्थानिक रहिवासी, विशेषतः शाळकरी विद्यार्थी प्रचंड हाल सोसत आहेत. जो प्रवास फक्त दहा मिनिटांचा होता तो आता अर्ध्या तासाहून अधिक लागत असल्यामुळे मलकापूर बाजारपेठेशी असणारा संपर्क तुटला आहे आणि याबाबत नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल नाराजी वाढली आहे. मुसळधार पावसाच्या पुरामुळे पणुंद्रे कोदे दरम्यानच्या ओढ्यावरील पुलाचा पूर्वेकडील भराव मोठ्या प्रमाणात तुटला आहे. त्यामुळे पुलाशेजारी मोठे खड्डे पडल्याने हा पूल चारचाकी वाहनांसाठी पूर्णपणे बंद आहे. दुचाकीवर जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहे, तर पादचाऱ्यांना सुद्धा जपून चालावं लागत आहे. विशेषतः श्री जुगाईदेवी माध्यमिक विद्यालय पणुंद्रे येथे जाणाऱ्या कोदे गावातील विद्यार्थ्यांना दररोज जीवघेण्या प्रवासाचा सामना करावा लागतो आहे. शिक्षकांच्या मदतीने त्यांना पाण्यातून वाट काढत शाळेत पोहोचावे लागते आहे. दरवर्षी पावसाळ्यात या ओढ्याची भयावहता कैक पटीने वाढते आणि पूल पुराच्या पाण्याने तुटून जातो. उन्हाळ्यात स्थानिक नागरिक तात्पुरता भराव टाकून रस्ता दुरुस्त करतात. पावसाळा सुरू होताच परिस्थिती एरे माझ्या मागल्या या उक्तीप्रमाणे पुन्हा बिघडते. परिणामी विद्यार्थ्यांना अनेकदा शाळेला दांडीच मारावी लागते, ज्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. अनेक वर्षांपासून ही समस्या कायम असून लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडून याकडे सातत्यानं दुर्लक्ष होत आहे आणि हा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. पुलाची दुरुस्ती करून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. Bureau report, S B N Marathi, Shahuwadi.